लोक जमलाय गो.
बघावला. चल. साईमे सकाळ पब्लिक. तर आजचा आपला आहे तिसरा दिवस. तर आज ब्लॉग स्टार्ट करतोय. आपली पब्लिक चालली आज फुल किस घालत, सकाळीच गाणी बिनी बोलत चालल्यात. आजचा आपला दुपारचा स्पॉट आहे
पिंपळगाव मोर
आणि रात्रीचा आहे तर आज अंतर जास्त आहे.
धामणगाव.
तर काल तर खूप हालत बेकार झालेले, रात्री पाय दुखत होते. बघू आज कसं काय आहे ना. आमचे सगळे पब्लिक तर याच्यातला फक्त करण पुढे गेलाय, तो विदाऊट चप्पल आहे म्हणून तो जरा लवकर निघतोय. तर आपल्याला भेटला तो रस्त्यात. चला जाऊया. आपल्याला भेटला आबा करण, तुम्हाला बोलेल ना पुढे निघून गेलाय. तर बा बघा मंदिरात गेलता, हनुमानाच्या मंदिरात. बोल बजरंग बली की जय. चला भावा, कसा काय आजचा तुझा तिसरा दिवस?
ओम बजरंग बली की जय. सुखात आहे, सुखात.
सुखात आहे. कालचा प्रवास कसा झाला तुझा?
एकदम आनंदाचा. आजचा प्रवास नीट झाला म्हणजे सगळं काही नीट.
चला आजचाच फक्त आपला अंतर जास्त आहे. तर चला आपली पब्लिक बघा फुलकीच घालते आज, गाणी बिणी बोलते, तुम्हाला दाखवतो. चला. सिंगर आपले विकी दादा लोणे आणि त्यांचे साथीदार सुजित दादा बेरे.
जाऊ चल गो बनवाला ग पारो.
दर्याचे गुंजेला. भाईजा आजचा तुझा तिसरा दिवस काय बोलतोय, कसा काय? ओ ये फुल फुल जल्लोष मध्ये. म्हणजे कालचा दिवस म्हणजे खूप चांगला गेला भावाचं वाटतं.
एकदम परफेक्ट.
एकदम परफेक्ट.
आपलं नियोजन एकदम परफेक्ट असतं.
आज चालणार का धावणार?
लोक जमलाय गो
बघावला.
माझ्या वेसावचे पारूला, ते पारूला. तुझा नकवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनाने झालाय आज सणाचे
दिसाला आज सणाचे दिसाला, पण गाली निर्वा तुला आपले लग्नाचे दिसाला.
तुझ्या हाताने घालीन हिरवा चुडा आपल्याला.
देवाला ना बरे
तुझे मात्याला.
नमस्कार देवाला ना बरे.
कालदा काय बोलतो, कसं काय हालत तुझी?
मग आपण तर ओके असतो भाई, दगडा घोडा नाही ना आपण.
आपण ओके आहेत काय? असं आहे का?
हे बघ कसं आपलं
आपली सिस्टम काय आड आहे काय? माणस नाश्ता झाला का तुझा?
तर मित्रांनो, असं वाटेमध्ये चालताना आपल्याला असे भरपूर लोक नाश्ता देतात.
देतात.
ते वासिंदवरून, तर असा वासिंदवरून आपल्याला भेटायला भाऊ आलेत, त्यांनी नाश्ता उपलब्ध केला आपल्यासाठी.
साईराम.
सगळे आलेत आपल्यासाठी, त्यांनी आपल्याला नाश्ता उपलब्ध केलाय, समोसे. त्यांना आपण आभार करू बाबा, खूप खूप धन्यवाद तुमचा.
समोसे घ्या.
साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम. ते नाश्त्याला आहे समोसा. तर आपला माणस ब्लॉगर खाल्ला का तुम्ही?
हे समोसा खाल्ला मी, समोसा पोट भरला एकदम भारी समोसा होता, एक नंबर.
मला वाटलं का तुम्ही नाही खाल्ला का?
थोडासा दे ना.
घे ना बस का काय तुझ्यासाठी. तर आता मी नाश्ता करून घेऊ का?
हा घे.
तर चला जरा बसूया कुठेतरी इथे. दीपेश भावा घेतला का? चला. तर समोस्यात पोट नाही भरलं तर पुढे लगेच फूड हिल्स आहे. तर इथं आपली अर्धी पब्लिक आली नाही बघा, दुसरी पब्लिक आपले येते आले बघा. तर चला काहीतरी लाईट लाईट खाऊया इथे. हे बघा आले स्टारबक्स लवर, आले स्टारबक्स लवर. नाही हे गावाच्या आधी आलेली माणसं काय करते तेजा? ए तेजा झोपेतून उठ. अरे काय खाल्ला का? काय ए ऐसा ही होता है क्या? अरे बेकार है रे ये तो. ये देखो क्या वाला है. हे सगळे पब्लिक अख्खी पालखीच्या ह्याच्यातून भरलेत. चिराग बाबा बंद कर बंद कर. नाही अख्खी तर पब्लिक बसले. माणस बघूया काय बोलतोय, काय बोलतोय. एक आहे
थांब आलो थांब. काका काका
आयला तो असं नाही आहे.
मित्रांनो, आता इथं बघा फ्रायचा डेग उतरवलाय पूर्ण. हा डेग उतरवलाय फ्रायचा, गप्पा गप.
पूर्ण डायरेक्ट
फुल अंडी मागवले फ्रायची.
काय बोलतो इथं?
तर गाईस आम्ही कॉफी प्यायला घेतले, या तुम्ही पण कॉफी प्यायला मॅकडी.
असा असला का लय मार ना, हा लय मार ना, असा असला का? काय रे झाला का नाश्ता पाणी झाला का तुमचा? Brown sugar. McDonald's मध्ये जागा नव्हती म्हणजे आमचे अर्धे मेंबर डायरेक्ट बाहेर येऊन बसले. हे बघा जागा नाही भेटली म्हणून डायरेक्ट बाहेर येऊन बसले. हा कुठे पण जाऊ शकतो.
बरोबर एकदम तुझा.
माझा एकच इच्छा आहे, पालखीवाले आम्हाला इथंच नाश्ता द्यावा.
हा ना, इथला नाश्ता भेटला तर जाम भारी होईल ना.
मिसळ पाव नकोय आम्हाला, बर्गर द्या.
बर्गर आहे. आशूला बोलतो स्टारबक्स कॉफी प्यायची होतं, बाईनी इथं स्टारबक्स मध्ये आणले. बाई बोलतो का मला स्टारबक्स कॉफी पाहिजे तरच मी पुढे जाईल, नाही तर बोलतो जाणार नाही. तर आता इथं आलोय. करण शेठ, काय आहे तुझा?
अजून आपले पैसेच आले नाही कॉफी प्यायला. पैसे येतील तेव्हा आपण कॉफी पिऊ. परंतु ते देतात का उधारीवर विचार करतो.
बाई तुझा काय बोलतो म्हणताय? फोटो काढत आहे काय? ठीक आहे, चालेल. चला आता आम्ही निघालो आमच्या दुपारच्या स्पॉट कडे, जाऊया. करण शेठ आपला स्टारबक्स कॉफी पितो नाही.
काही भिकारी आहे मी, भिकारी. पण काय
हा स्टारबक्स कॉफी पितो ना, हा भिकारी असेल का? तुम्ही आता बोला, काय बोलता याच्यावर, तुम्हाला काय म्हणणं आहे?
भिकारी आहे. साईबाबाच्या कृपेने कॉफी भेटले.
का का फुकट वाटत होते काय?
वाटत होत्या, साईबाबाने गिफ्ट केलं.
आता आम्ही पोहोचलो आहे घोटी इथे. घोटी गावातून चाललोय, जरा शॉर्टकट आहे. पूर्ण हवेने गेलो तर खूप टाइम लागतो, गावातून लवकर पोहोचू. हे पब्लिक बघा इथे फक्त भावेश आहे आणि हर्षल भाऊ आणि दीपेश आणि मी आहे. दुसरी अर्धी पब्लिक आमची अख्खी मागे आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बाबा डायरेक्ट त्यांची वॅगनर आहे, डेंजर आहे, वॅगनर बसलं सगळं. तर घोटीमध्ये थांबलो जरा उसाचा ज्यूस प्यायला. काय बोलतो तू ना प्यायच बाबा का रे? बर्फ घेतलाय दीप्याचा, पाय जरा सुजत चाललाय. जरा विषय इथं आता थोडस थांबू, पण परत आपले चालू प्रवास. आता काळे बाबू होणार चिकना बाबू. सुशांतने एका बऱ्याचा किडनॅप करत चालवला आहे. चॉकलेट मागव होता सुशांत. चल उचलून घेऊन चल याला डायरेक्ट शिर्डी. शिर्डी. पिल्लूचा पिल्लूला आलाय. चाल
कबूतर तो का छोड दिया.
कबूतर को छोड़ दिया. आइए बिल्लू को पकड़ ले फिर.
तुम्हाला बब्बूची व्हिडिओ येईल लवकरच.
हा हा
बब्बूला आम्ही उचलून घेतला होता. बब्बू ती स्किप करेल व्हिडिओ, पण आम्ही ते तुम्हाला पर्सनल टाकू. कोणाला पाहिजे असेल तर मेसेज करा.
हा ठीक आहे चालेल. तशी आम्ही गोटीच्या बाहेर निघालो आहे. अजून आम्हाला हे बघा असं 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 हे एवढी बेकार हालत चालवले माझी.
आता बघू शकता तुम्ही. थांबा थांबा इकडे.
हे थांब ना, हे नीरज नको पडल त्या आईला तर इथं एखादं दोन होईल.
अचूक आम्हाला 2 तास लागतील दुपारच्या स्पॉट पोहोचायला.
कालकाल मिस करतोय मी.
2 तास लागतील ना?
4 तास लागते.
<laughs> 2 तास कमी सांगितलं काय?
पाचशे मॅकडी स्टारबक्स रमत गमत येतो.
इथं तिथं नुसता फिरत फिरत आता इथं घोडीत अर्धा कम सेम गेला असेल, असा टाइमपास टाइमपास करत. आता बघू किती वेळ लागतो. आता वाजलेत बघा किती, 12 करेक्ट 12 वाजलेत.
यावर्षी पण जेवायला भेटो म्हणजे झाला दुपारचा.
तर यावेळेस पोचलो ठीक दुपारच्या स्पॉटवर जेवायला.
अजून बेल बेल बनवायची, बेलचे स्टॉप आहे.
बेलच्या स्टॉपला एक तास जाईल, 1-1.5 तास जाईल, परत आराम करतील तो वेगळा.
परत आला, परत आला बघ. परत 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 परत.
बघा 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 आला परत. हा,
झापूक झुपूक.
मागच्या वर्षी सारखे आम्ही यावर्षी पण शॉर्टकट मारला आपला समृद्धीचा, पण यावर्षी समृद्धी हवे चालू आलाय. रस्ता असला तर ठीक, नाही तर असा रस्ता शोधत शोधत जायला लागेल.
पुलाच्या पुढं का? हा, तिथे एक दुकान बिकान तुला लागलं तर फॅमिली घेऊन ठेव ना मस्त.
आईजाने रिस्क घेतले बोलतो जायचंच. तर चला बघू आता आहे का रस्ता, कारण की तो पूर्ण लॉंग कट पडतो.
हा, आठवणीत घ्या का
ह्यो तो एक नंबर शॉर्टकट आहे.
फॅमिली, आठवणीत घे.
चला बघूया आहे का नाही रस्ता. अशा तऱ्हेने प्लॅन सक्सेसफुली आहे. समृद्धी हवेला चढायला जागा आहे आम्हाला. फायदा याच्याबद्दल तू काय बोलणार?
काहीच नाही बोलत तुम्ही, फक्त माझं आहे का माझ्या मार्गदर्शनाखाली थांबा तुम्ही.
अच्छा,
मला तुम्ही
फायदा बोलला आहे म्हणून आहे. भाई बोला तो हे.
बरोबर माणसाला
हम खाली अभी फिलहाल तीन ही जन है. आमच्या सगळ्या बॉड्या सगळ्या पाठीमागे आहेत, सगळी पब्लिक पाठीमागे आहे. अजून आता आम्हाला इथून लागेल अर्धा तास कंटिन्यू चालायला. कंटिन्यू अर्धा तास चाललो होतो आम्ही पोहोचू. तसं पण आता कंटिन्यू चालता आले घोटी बसून, पुढे स्टॉप नाही घेतला, चालतोच आहे. तर किती वेळात पोहोचतो बघूया. वाजले आता 1:30 वाजलाय, 2 वाजेपर्यंत पोहोचू आराम के साथ. चला, आमचा इथे समृद्धीचा प्रवास संपतोय. आता उतरायला जागा कसंच आहे. उतरायचा कुठून आता आपण? इथे उतरू शकतो, ये इथे उतरू शकतो. इथं हे बघ आहे, इथून ये, तिकडून नाही एवढा काय वाटत.
पण तसंच आहे, पण तसंच आहे.
नाही नाही, इकडून जरा जास्ती बाहेर दगड दिसतात.
काय तिकडं टोक बघ कुठून आले त्या. बघा आम्ही कुठून आलो या पुलाच्या इथून. हे बघ दिसतो का ब्लॉग मध्ये दाखवलं तुम्हाला आधी. आणि आता हे बघा बाई जाऊतोय.
चप्पल काढ ना.
फुल डेंजर रिस्क मध्ये घेतले आणि उतरतो आता. बाबा चप्पल आधी तुटलेली आहे, परत तुटायची वांद होतील चालत. इथून पडलो. अरे आदू बिदूचा कसं उतरतील? आदू करण यो कसा उतरल? मिशन सक्सेसफुली. म्हणजे आमचा एक घंटाचा जे रस्ता त्यांनी शॉर्टकट करून दिलाय. अजून एक घंटा लागला असता, एक घंटा वाचवला जाम. आता काय नाही, आता आम्ही पोहोचलो स्पॉटवर. इथून डायरेक्ट रोड डायरेक्ट आमच्या इथे हॉलच्या इथे पोहोचलो आहे. फायनली दुपारच्या लोकेशनवर पोहोचलो आहे. वाजलेत 2. हा आहे आपला दुपारचा हॉल. चला आता मस्त की फ्रेश होतो, जाऊन मस्त की आपण भजनाला बसूया. दर्शन मात्रे मान श्रावण मास श्रावणाकृती जय देव जय देव. सुंदर पीतांबर बरोबर वंदना संकटी पावावे निमानी रक्षावे गुरुवार वंदना. दिगंबरा जय दिगंबरा अक्षर अवतारा सर्वनिया भगतो सारा. दुपारचं जेवण करायला बसलोय. मस्त की आज विडा आणि भात आणि चवली आणि भजी आणि रोजचा आपला सलाड, पापड आणि आज खास लस्सी आहे. जेवण वगैरे केलं आणि लगेच निघालो आहे. पब्लिक बोलते का पुढे जाऊन आपण आराम करू थोडा. आता बघू कुठे थांबायचा. रात्रीचा स्पॉट आहे आमचा धामणगाव. आता किती वेळ लागतो धामणगावला जायला काय माहित. वाजलेत बघा किती, 3 वाजले, 3.
तरी आता एक तासात पोहोचतो तुला.
किती तासात पोचू?
एक तासात.
एक तासात.
चालते बघून
अरे एक तासात आता इथं कुठे झोपू आपण 1-2 तास तर चालू शकतो पुढं, नाही तर मी नाही चालू शकत पुढं.
हा एक तासात बोलू. 7.5.
झोपायला लागलच, आराम करायला लागल आता. कारण की जेवलो आणि लगेच निघलोय. चला बघू कुठे रे पुढे. आता थांबलोय जरा आराम करायला, झोपलेत.
गाईज झोपतो, झोपू द्या थोडासा, खूप पाय दुखतात.
सुजिता आहे, दीपेश आला आहे.
तर चला जरा उशीर आराम करतोय, नंतर परत आपल्याला प्रवास आपला सुरू होईल. चला.
आमची सकाळची पब्लिक आता भेटले आम्हाला. काही दुपारचा स्पॉट आहे, पोचले 3 वाजता. मला नव्हती प्यायची म्हणूनच नाही. आता झोपेतून उठलोय, वाजलेत 5. अजून झोप आले, अजून थोडा उशीर आराम करायचं वाटतंय, पण काय जायला लागेलच. चला जाऊया. पब्लिक आमची बसले चहा नाश्ता करायला. तर आता आम्ही इथून जाऊ धामणगावला, तर 1 तास तरी लागेल पोचायला. 6 किलोमीटर आहे, 5-6 किलोमीटर आहे इथून. तर बघूया किती टाइम लागतोय. काय दीपेश भेटलाय, दीपेश खूप थकला आहे. त्याला
गेल्या गेल्या डायरेक्ट
गेला डायरेक्ट वर गेला का?
विकेट
विकेट पडली काय? आता इथून पोहोचू आम्ही, आता 15-20 मिनिटात पोहोचू. आता जवळ आलोय.
फेरफटका मारू ना मग येऊ.
फायनली लोकेशनवर पोहोचलो आहे रात्रीच्या धामणगाव इथे.
ए कुठं आला? ए याला घे, कुठं आला तू?
हे बघा आल्या आल्याने चालला.
कुठं आला?
चला जाऊया आता आपला लोकेशनवर तर आलोय आता.
ए फेसवॉश कुठे आहे? फेसवॉश नाही ना आमच्याकडे.
कसं काय आता बघायला लागेल.
चल ना जरा येऊ ना फेस व्हायला, पहिले जाऊन थोडा बघून येऊ ना जरा, विजिट देऊ ना.
फ्रेश व्हायला नंतर यायचं का बोलतो? विजिट द्यायची, कोण कोण आलाय कोण कोण नाही असं म्हणणं आहे का?
समोरच आहे बाई आपल्या बाई.
वन साइड आहे, वन साइड बॅग आहे आपल्या, वन साइड आहे ना, वन साइड काय म्हणजे कसा काय म्हणतो? हा ते बघ लाईनीत लाईनीत बघ कशा लाईनी काम आहे, लाईनीत आहे, असं तसं कामच नाही.
तुम्ही एका ग्रुपला मागत टाकला डायरेक्ट. शांतीत क्रांती.
हा हे बघ आपल्या इथे एकदम लाईनीत बॅगा लागल्या.
आता कोण कोणला जोडीला पाहिजे ते बॅगा लावून घ्या पटापट.
<laughs> तर हा आहे आपला धामणगावचा हॉल. आजची सोय सगळी इथे. इकडे चालू आहे जेवण. आता आम्ही मस्त की फ्रेश वगैरे रेडी वगैरे झालोय. चला जरा बसूया. काका श्री भजनाला बसूया चला.
आपल्या शुभमनी जेवायला आणलंय. धन्यवाद शुभम भावा, तू मला रोज मदत करतो अशी जेवणासाठी. अरे तू रोज आपल्या लाईनीत उभा राहायला पण जागा देतो. आज तर डायरेक्ट बाईने ताट आणून दिलाय, त्यासाठी धन्यवाद. हा बघा आलाय तिसरा मेंबर आमचा कालू भाई उर्फ हेमंत.
तर असा आता पूर्ण पब्लिक झोपेची तयारी केली आणि आता पण आपण झोपेची तयारी करू. आता हा ब्लॉग एंड बबू करल, कारण का आम्हाला चॅनल नाहीये, बरोबर आहे ना बबू?
बरोबर आहे.
हा घ्या घ्या, मी तुम्ही घेतो ना असा हात पकडला पकडा घ्या.
तर काय आता आपला ब्लॉग इथे एंड होत आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा.
हा
चला साईराम, गुड नाईट.
घेतो ना अजून. थांबा थांबा, गुड नाईट ना अजून.
गुड नाईट नाही
आतापर्यंतचा प्रवास आमचा आनंदमय झालाय आणि प्रवास पण असाच आनंदमयी हो, हीच आमची साईचरणी प्रार्थना.
प्रार्थना.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. तर गाईज एक स्कॅम करायला चाललोय, फक्त तो सक्सेसफुल झाला पाहिजे, बस एवढेच.
तर साशांचा जो भाऊ आहे तो भाऊ रात्री पण चिंगम चावतो. तो चिंगम चावा नाही, तसा चिंगम तोटा असला तर झोपला तर झोपेमध्ये जर तो घशात गेला तर अटकून ऑपरेशन लागलं होतं. तो ऑपरेशनचा खर्च असतो, त्यापेक्षा तुका सांगू आपण त्याला. तो पप्पा काय तू जिवंत आहे, गावी आहे. भाऊला सांगा नको, जाऊ दे, झोपलाय भाऊ.
भाऊ झोपला.
भाऊने थुकला चिंगम. हा आमचा आदू शनार.
अरे हा बघ आदेश ज्याला आपण उठवला तर याला उचल, याला उचल.
तो बाबा मारीन
नाही बाबा नाही ना. अरे बाबा बाबा तिकडे झोपलाय.
कोण आहे इकडे.
बाबा तू तिकडे आहे. आम्ही ते आम्ही ते आम्ही उचल.
तर बघा इथे आम्ही झोपलाय. हे शिव्या देणार नाही, उचलू का त्याला काय
नाही नाही देणार, उचल.
नाही.
बघितलं का?
जागा होता, जागा होता.
बघितलं का? त्याला सगळा खाणं ऐकायला जात होता काही तरी.
वाट लावून फेल झाला.
वाट फेल, काम फेल झालंय.
आम्ही आलतो आदुशालासाठी, पण आदुशाला त्या पोरीची चॅटिंग करायला बसलाय. चार पोरी मग कशी बघितलं, व्हिडिओ कॉल चालू होता. आता जस्ट चेक केला
जो आम्हाला मेंबर पाहिजे होता तोच मेंबर चॅटिंग करत बसलेला, तर काय बोलू.
नाही, चॅटिंग नाही, व्हिडिओ कॉल होता, व्हिडिओ कॉल होता.
व्हिडिओ कॉल होता का बाबा? आजू कोणाचा व्हिडिओ कॉल होता बाबा?
हे बघ कॉल कॉल ठेवली बघ, हे बघ, हे बघ कॉल ठेवली बघ.
कोणाचा व्हिडिओ कॉल होता जरा सांग ना आम्हाला पण.
नाही रे, कोणी नाही. बघ तुमच्या युट्यूब चॅनलला कोण असेल तर मला.
अरे नाही रे, घरातली होती, घरातली
<laughs> घरातले होते काय, बाहेरचे नव्हते का? हे बघा, यो मग अमितवर आम्ही ट्राय केलं पण अमित काय बोलतो मी जागच होतो.
घरातली म्हणजे घरात येणारी. अमितची बॉडी बघा चायला.
<laughs>
पैसे बघा पैसे.
ते गप्पा ते असं दाखवा तू.
तर चला आता काय मिशन तर आपला सक्सेसफुली तर नाही झालाय, बघू आता अजून अशीच रात्री मजा आहे.
आता दुसऱ्या रात्री आणि ते ब्लॉग एंड न करता तो आता इथे फ्लॅश मार. अरे अरे इथे कपडेच दिसत आहेत.
असं असं कपडे गड्या बघ.
अरे कपडे कोणाचे?